नमस्कार मंडळी, मी सौ Jayashri Borate, पुण्यात राहते. मी गृहिणी आहे. जागतिक महिला दिनानिमित्त Prabodhan या सामाजिक संस्थेद्वारे आयोजित केलेल्या वक्तृत्व स्पर्धेमधील सात नंबरचा विषय घर सांभाळणाऱ्या महिलेचे योगदान अम अदृश्य पण मोलाचे याबद्दल मी बोलणार आहे. बहिणाबाईंचे बोल. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. या ओवीप्रमाणे स्वतःच्या हाताला चटके सोसत सोसत कुटुंबातील सदस्यांसाठी ती दिवस रात्र झटत असते. पूर्वीच्या काळी म्हणजे वीस ते पंचवीस वर्षापूर्वी ग्रामीण भागातली महिला चुलीवर स्वयंपाक करण्यासाठी जळण दूरवर माळरानातून आणत असत. घरातील कामाला लागणारे पाणी विहिरीतून दूर जाऊन काढून आणत असत. दळणसुद्धा त्या काळामध्ये जात्यावरती करावे लागत असत. घरातील कामं लवकर आटोपून शेतात पतीला भाकरी घेऊन जाणे आणि त्याला शेताच्या कामाला मदत करणे असे तिचे दिनक्रम असत. असं म्हणतात की घरातील संसार सॉरी संसार गाड्याला जी दोन चाकं असतात ती जर समान चालली तर संसार सुखाचा होतो. आणि आत्ताच्या आधुनिक युगामध्ये शहरातील महिला स्वतःचे घर सांभाळण्याच्या जबाबदारीसाठी आणि आर्थिक परिस्थितीचा समतोल राखण्यासाठी घराच्या बाहेर पडली आहे. संसार करत असताना तिची तारेवरची कसरत होत असते. धावत धावत सकाळी वेळेवरती लोकल ट्रेन पकडणे, नंतर संध्याकाळी दिवसभर ऑफिसमधली सगळी कामं करून संध्याकाळी घरी आल्यानंतर मुलांच्या अभ्यासाकडे लक्ष देणे, गृहपाठ झालाय की नाही बघणे, प्रोजेक्ट्स कंप्लीट करणे, दुसऱ्या दिवशीची शाळेची तयारी करणे, वृद्ध लोकांचे औषध पाणी वेळेत कसे देता येईल, या सगळ्या जबाबदाऱ्या ती अचूकपणे पार पाडत असते. तसे पाहता आपल्या समाजात महिलांच्या मताला, तिच्या कार्याला आणि तिची घर सांभाळत आणि तिच्या कार्याला आणि त्यातूनही घर सांभाळत असणारी महिला म्हणजे मॉडर्न नाव हाऊसवाईफ यांना दुय्यम दर्जाचे स्थान किंवा वागणूक दिली जाते. पण विचार करा श्रोते मंडळी, तीच महिला वयाच्या अठरा ते पर पंचवीस वर्षाची होईपर्यंत म्हणजेच लग्नाच्या अगोदर किती बिनधास्त, स्वच्छंदी, कोणतेही जबाबदारीचे ओझे नसलेली फुलपाखरासारखे जीवन जगत असते. आणि लग्न झालं आणि लाडकी मुलगी, लाडकी बहीण म्हणून तिला आदराची, सन्मा सन्मानाची, प्रेमाची वागणूक मिळत असते. आणि त्याच्या विरुद्ध लग्नानंतर जेव्हा ती सासरी येते तेव्हा एक जबाबदार पत्नी, सून, भाऊजय, जाऊ काकी, मामी, मुलांची आई, नंतर वृद्धपणी म्हातारपणी आजी, अशा एक ना अनेक नात्यांच्या फ्रेममध्ये स्वतःला सेट करून सर्व जबाबदाऱ्या ती प्रेमाने पार पाडत असते. त्याच्या ती निरपेक्षपणे त्या सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळणार सांभाळत असते. घर सांभाळणारी ती स्त्री घरातील सर्व पाहुण्यांचा पाहुणचार पाहणे, कोणी आले गेले त्यांचे सगळे नीट व्यवस्थित करणे, घरातील एखादे कार्य असले किंवा सणवार असेल तर नीटनेटके सर्व पार पडते आहे की नाही हे पाहणे, कुटुंबातील कोणी व्यक्ती जर आजारी असेल तर त्याची काळजी घेणे, त्यांना दवाखान्यात नेणे आणणे, घरातून हे सगळं काळजी ती व्यवस्थित घेत असते. घरातून कोण किती वाजता बाहेर जाते, कोण किती वाजता घरात येते, हा सर्व डेटा जसा काही तिच्या विचारांमध्ये फिटच केलेला असतो. इतकी जबाबदारीचे कामे करून सुद्धा तिला व तिच्या कार्याला दुय्यम दर्जाची वागणूक दिली जाते. श्रोते मंडळी, तुम्ही फक्त एकदा विचार करा की घरातील जबाबदार महिला जर संपावर गेली तर घरातील पुरुष मंडळींना किचनमधील साध्या चहासाठी लागणारे साहित्य पण कुठे असते ते सापडणार नाही. त्यामुळे तिच्या कार्याला कमी लेखण्याचा आणि तिच्या कामाचा दर्जा ठरवण्याचा तसा काहीच अधिकार आपल्याला नाहीये. हो, आणि जागतिक महिला दिनानिमित्त जर बोलायचे झाले तर रोजच तिला आदराची, सन्मानाची वागणूक देऊन तिच्या विचारांना, मताला प्राधान्य देऊन तिचा सन्मान केला जाऊ शकतो. फक्त आठ मार्च म्हणजे वर्षातून एकच दिवस तिचा सन्मान करणे ही तर तिच्या अमूल्य अशा योगदानाचे दो योगदानाची अपमानास्पद बाब होईल. तिच्या कार्याला दुय्यम दर्जाचे स्थान देऊन आपल्या पुरुषप्रधान संस्कृतीने तिला स्वतःच्या ताटाखालचे मांजर बनवून ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. पण श्रोते मंडळी, एकदा विचार करा, स्वतःचे आई वडिलांचे घर सोडून ती आली, ती तुमचा संसार सांभाळत असते, पतीला आर्थिक मदत करत असते, कधी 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 कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी पतीला आर्थिक मदत म्हणून नोकरीसाठी बाहेर पडते, काहीतरी उद्योगधंदा करत असते. तेव्हा तिला किती आव्हानांना समोर सामोरं जावं लागत असतं, स्वतःचा मार्ग निर्माण करावा लागत असतो. अशा वेळी मनात एक विचार, घरातील कुटुंबातील लोकांचा सर्व गरजा कशा वेळेत पूर्ण करता येतील हा असतो. तत्क्षणी दुसरा विचार ऑफिसमधील कार्यस्थळाच्या ठिकाणाची, कोणत्याही उद्योगातील असलेली टार्गेट, डेडलाईन्स हे कंप्लीट करणे असतो. अशा वेळी ती स्वतःच्या आरोग्याचा विचार करत नाही, स्वतःच्या प्रकृतीचा विचार करत नाही. मनातील विचारांना बाजूला ठेवून, मनातील भावना बाजूला ठेवून सर्व संसार आणि कार्यक्षेत्र यांचा समतोल राखत तिची जीवनशैली चालू असते. कधी कधी जर माहेरी तिला भाऊ नसेल, आई वडिलांना ती एकटीच असेल, तर माहेरच्या लोकांनाही तिला पहा पाहावे लागते, तिला लक्ष ठेवावे लागते माहेरच्या लोकांकडे. अशा या अष्टशक्ती असलेल्या स्त्री जातीचा जागर फक्त आठ मार्च काय तर वर्षाच्या तीनशे पासष्ट दिवस केला तरी कमी आहे. आधुनिक जगातील मराठी चित्रपटांमध्येही स्त्री जातीचा अष्टपैलू व्यक्तिमत्व दाखवणारे हिरकणी, बंदीशाळा, बाईपण भारी देवा, झिम्मा आणि अजून अगबाई अरेच्चा यासारखे चित्रपट, नाचगं घुमा यासारखे चित्रपट निर्माण करण्यात आले आहेत. अशा या अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेल्या आणि जणू काही देवाचे वरदान असलेल्या स्त्री जातीला त्रिवार वंदन करून मी माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद Prabodhan, तुम्ही मला या मंचावरती बोलण्याची संधी दिली. आणि शेवटी मी चार ओळी एका चित्रपट गीतातील ऐकू इच्छिते. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला ग संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्तांच्या माहेरी, सावलीच्या पावलांनी विठूच्या गाभारी. तू कृपेचा कळस, आम्ही पायरीचे दास, तरी युगे युगे उपेक्षाच केली तुझी बाई. तू मायेचा सागर, आम्ही उपडी घागर, आता करू दे जागर, होऊ दे ग उतराई. रखुमाई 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 रखुमाई. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.